लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये आज आणखीन एक ट्विस्ट समोर आलेला आहे. नाशिक लोकसभेच्या जागेसाठी महायुतीकडून आग्रही असलेल्या छगन भुजबळांनी आज पत्रकार परिषद घेत आपण उमेदवारीतून माघार घेत असल्याचं जाहीर केलंय. इतकंच नाही तर आपल्याला उमेदवारी करण्याचा आग्रह हा अमित शहा यांचा होता आणि याला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दुजोरा दिलेला होता, असा पुनरुच्चार छगन भुजबळ यांनी उमेदवारी माघारी घेत असताना केला आहे.
आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे, संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे, डेडलॉक आपणच उडायला पाहिजे. आणि म्हणून मी आज इथे तुम्हा सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला आणि इतरांना सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला, माझं नाव सुचवलं, आग्रह धरला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मी प्रचाराला सुरुवात इतर ठिकाणी सुरुवात केली. चंद्रपूरला जाऊन आलो, मुनगंटीवारांनी त्यांच्या प्रचार दोन चार मिटिंग घेतल्या. आणखीन अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी माझ्या तारखा मागितलेल्या आहेत, किमान सहा सात ठिकाणी, आणखी ते वाढत जातील. जिथे जिथे जे आहेत महायुतीच्या उमेदवारांसाठी मला बोलवण्यात येईल सभेसाठी, मी निश्चितपणे तिथे जाणार आहे आणि महायुतीची जी आहे शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे.
छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घेतल्यानंतर हेमंत गोडसे यांनी छगन भुजबळ यांचे आभार मानले आहे. गेली दहा वर्ष आपण नाशिक लोकसभा मतदारसंघात काम करत आलो आहोत, त्यामुळे आपल्यालाच नाशिक लोकसभेची उमेदवारी मिळेल असा दावा देखील गोडसे यांनी छगन भुजबळ यांच्या माघारीनंतर माध्यमांशी बोलताना केला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या नेत्यांच्या मार्गदर्शनातून आपण या निवडणुकीत विजय खेचून आणू असा विश्वास देखील हेमंत गोडसे यांनी व्यक्त केला आहे.
महायुतीच्या नाशिकच्या जागेसंदर्भातला तिढा गेले अनेक दिवसांपासून प्रलंबित होता. <clears throat> आता वेळ देखील कमी, की आज एक महिन्यानंतर मतदान त्या ठिकाणी होणार आहे. अद्याप हा तिढा सुटत नव्हता. मला असं वाटतं का त्यांनी निश्चित योग्य निर्णय महायुतीच्या दृष्टीने त्या ठिकाणी घेतला असं मला वाटतं. कारण वेळ कमी आहे. महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेत तर त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे, जवळजवळ त्याला देखील तीन आठवडे झाले. आणि म्हणून आपण एक महिन्यामध्ये लोकांपर्यंत सर्व विषय नेणं ही देखील एक मोठा परीक्षणाचा विषय असतो. आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित योग्य वेळी त्यांनी योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे.
नाशिक लोकसभेची उमेदवारी हेमंत गोडसे यांना जाहीर झाल्यास नाशिक लोकसभा मतदारसंघात हेमंत गोडसे विरुद्ध महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांच्यात दुरंगी लढत आता होणार आहे. छगन भुजबळ यांना मराठा समाज आणि ब्राह्मण समाजाचा झालेला विरोध यामुळे छगन भुजबळ यांच्या उमेदवारीला ब्रेक लागलाय. शिवाय नाशिकची जागा शिवसेनेला न दिल्यास नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात शिवसेनेची मोठी हानी होऊ शकते. ही बाब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीतील घटक पक्षातील नेत्यांना पटवून दिल्यानंतर नाशिकच्या जागेवर शिवसेनेचाच उमेदवार असेल याबाबतचा निर्णय झाला होता आणि अखेर आज भुजबळांनी माघार घेतल्यानं ही जागा शिवसेनेलाच मिळणार हे आता निश्चित झालंय. मात्र शिवसेनेचा उमेदवार कोण असणार हा सवाल अद्यापही कायम आहे. सायली लवटेसह संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.